संचारती या गौराईला पाना फुलांनी.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, हगवणे परिवाराला आता आपलंच मानायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला काही तोड नाही. साध्या वरण भातावर तूप घालायचं, अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्या एवढा मान कोणालाच नाही. सुरुवातीच्या या वाटेवरती नंदांनी दिला मैत्रीचा हात, अशीच राहू दे कायम तुमची साथ. खिरीत खीर, तांदळाची खीर, सगळ्यात सुपर आहे माझे दीर.
थांब थांब, विसरून जाईल.
लक्ष्मीच्या पावलांनी उमटते माझ्या पावलांचे ठसे. आता मी माझी ओळख करून देते, सौभाग्यवती गौरी शिवराज हगवणे.
अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली.